जानेवारी 2025 मध्ये कसं राहणार हवामानातील अंदाज? पंजाबरावांचा नवीन अंदाज सांगतो. डिसेंबर महिन्यात महाराष्ट्रातील हवामानात मोठे बदल पाहायला मिळाले. डिसेंबरच्या सुरुवातीला राज्यात थंडीचं प्रमाण कमी होतं. नंतरच्या काळात राज्यातील थंडीचं प्रमाण वाढले. मात्र मध्यंतरी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आणि एका चक्रीवादळाची निर्मिती झाली. त्याचा परिणाम म्हणून देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आणि काही ठिकाणी गारपीट झाली. यामुळे सर्वसामान्य जीवन अगदीच विस्कळीत झाले होते. महाराष्ट्रातही याचा प्रभाव पाहायला मिळाला. राज्यातील अनेक भागांमध्ये त्या काळात हलका ते मध्यम पाऊस झाला. यानंतर पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला. यामुळे राज्यात पुन्हा पाऊस झाला. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद करण्यात आली आहे. आता गेल्या 3 ते 4 दिवसांपासून महाराष्ट्रातील हवामान मात्र पूर्णपणे कोरडं झालंय. अजून थंडीची तीव्रता वाढलेली नाही. मात्र येत्या काही दिवसात थंडीची तीव्रता वाढणार आहे. दरम्यान उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. यामुळे नवीन वर्षात महाराष्ट्रातील हवामान कसं राहणार, जानेवारी 2025 मध्ये राज्यात पुन्हा पाऊस होणार का, असं काही प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहेत. आता याबाबत पंजाबरावांनी मोठी माहिती दिली आहे. पंजाबराव डख यांनी माहिती दिली आहे. 1 जानेवारीपासून महाराष्ट्रातील हवामान पूर्वपदावर येणार आहे. कुठंच पाऊस पडणार नाहीये अशी माहिती त्यांनी दिली आहे. आज राज्यात कडाक्याच्या थंडीचा पाऊस डखांनी वर्तवला होता. उद्यापासून राज्यात थंडीचा जोर असाच वाढत जाणार असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. त्यामुळे नागरिकांनी वाढत्या थंडीमुळे योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. राज्यात जवळपास 15 जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. 1 जानेवारी ते 15 जानेवारी म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला पंधरवडा राज्यभरातील हवामान प्रामुख्यानं कोरडं राहणार आहे आणि या काळात कडाक्याची थंडी अनुभवायला मिळणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.